या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विमानतळावर जाऊन या कामांची पाहणी केली. सध्या या कामांचा सुरू असलेला वेग पाहून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी समाधान व्यक्त केले आहे. या विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी धावपट्टीचे रिकार्पेटिंग, विमानतळाची मुख्य प्रशासकीय इमारत दुरुस्ती आणि विमानतळाच्या संरक्षण भिंतीचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी निविदेमध्ये नऊ महिन्यांचा कालावधी देखील देण्यात आला आहे. ही कामे पाच ते सहा महिन्यात पूर्ण करावीत अशी सूचना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी यापूर्वीच केली होती. त्यानुसार होटगी रोड विमानतळावरील कामांचा आढावा व पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी आशीर्वाद स्वतः जात आहेत. पाहणीत त्यांनी विमानतळाबद्दलच्या कामांबद्दल समाधान व्यक्त केले आहे. बाळे येथील खंडोबा यात्रेस सुरुवात, आज पहिला रविवार, भाविकांची दर्शनासाठी गर्दी.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे मंदिर बावीस तास दर्शनासाठी खुले राहणार. नाताळ व नववर्ष सुट्टीनिमित्त मंदिर संस्थानकडून निर्णय. पंढरपुरातील चंद्रभागेतील अवैध वाळू उपसा थांबला नाही तर राज्यातील लाखो वारकऱ्यांसह जनआंदोलन करणार. कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात वारकऱ्यांसह महर्षी वाल्मिकी संघाचा एल्गार. प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याकांसाठी एक स्वतंत्र कार्यालय व अधिकारी मिळवण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला पाठवावा, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे यांचे आवाहन. मनोज जरांगे पाटलांचं मुंबईत वीस जानेवारीपासून आमरण उपोषण, आरक्षण न मिळाल्यास मुंबई सोडणार नाही, सरकारला इशारा.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सोलापुरातील जुनी मिल कंपाऊंडमध्ये सुरू झालेल्या मशिनरींचे प्रदर्शनाचा आज दुसरा दिवस. मशिनरीबाबत पंचावन्न स्टॉलचा समावेश. गोवा राज्यात जाणाऱ्या कर्नाटक तसेच Maharashtra तील पर्यटकांच्या वाहनांना आता टोल द्यावा लागणार आहे. गोवा राज्याच्या एंट्री पॉइंटवर Maharashtra आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवर टोल नाके बसवण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. क्युरेटिव्ह पिटिशनवर चोवीस जानेवारीला सुनावणी. आरक्षणासंदर्भात मराठा समाजाला दिलासा. जम्मू काश्मीरमध्ये निवृत्त पोलीस अधिकाऱ्याची गोळ्या झाडून हत्या. गरज संपली असल्याने भाजपकडून मंत्री गिरीश महाजन यांच्या बदनामीचा डाव. आमदार एकनाथ खडसे यांचे भाजपवर टीकास्त्र. जरांगे पाटील यांना मुंबई येथे उपोषणाला बसायची वेळ येणार नाही. मराठा आरक्षण प्रश्न हा अंतिम टप्प्यात आहे आणि ते देणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला विश्वास. राज्यात कोरोनाच्या नव्या पस्तीस रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या शंभरी पार. देशात बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ईएमव्हीवर नको, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांची मागणी. मराठा आरक्षणासाठी इम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली माहिती.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नाताळ आणि नवीन वर्षानिमित्त शाळांना सुट्ट्या असल्यानं अनेकांनी देवदर्शनासाठी गर्दी केली. पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी. शरद पवार सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला अमरावतीच्या दौऱ्यावर. पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाला शरद पवार हजेरी लावणार. नाताळ सण आणि सुट्टीमुळे किनारपट्टीवर गर्दी. रत्नागिरीमध्ये जमली पर्यटकांची गर्दी. तेवीस जानेवारी रोजी नाशिकमध्ये ठाकरे गटाचे राज्यस्तरीय अधिवेशन. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होणार मेळावा. अयोध्या विमानतळ प्रवाशांसाठी सहा जानेवारीपासून होणार सुरू. श्रीरामाच्या मंदिरात बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी देशविदेशातून हजारो लोक येणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशाची जोरदार चर्चा. चिखलीकरांच्या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ. मराठवाड्याला मिळणार पहिली वंदे भारत एक्सप्रेस. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस डिसेंबरला जालना ते मुंबई मराठवाड्याच्या वंदे भारत ट्रेनला हिरवा कंदील दाखवणार. प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी पुण्यातील शंखनाद पथकाला निमंत्रण. टीम इंडियाला ऐतिहासिक विजयाची संधी. दुसऱ्या महिला कसोटीत ऑस्ट्रेलियाविरुद्ध विजयासाठी अवघ्या पंच्याहत्तर धावांची गरज. भारतीय कुस्ती महासंघाच्या संजय सिंह यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीचं केंद्र सरकारकडून निलंबन.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.